जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व आदिवासी वादळ देवरामजी लांडे यांच्यासोबत लाडक्या बहिणींचे रक्षाबंधन साजरी. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व ज्यांना जुन्नर तालुक्यातील सर्वजण आदिवासी वादळ म्हणून संबोधतात ते देवरामजी लांडे यांना आपल्या बहिणींनी रक्षाबंधन सणानिमित्त सकाळी त्यांच्या निवासस्थानी रक्षाबंधन साजरी केल्यानंतर जुन्नर तालुक्याच्या पश्चिम भागातील सोमतवाडी येथील आश्रमशाळा येथील 5वी ते 12वीच्या सर्व मुलींनी व मुख्याध्यापक तसेच सर्व स्टाफच्या महिलांनी देवरामजी लांडे यांना राख्या बांधून अतिशय आनंदात रक्षाबंधन साजरे केले. त्यानंतर पश्चिम भागातील गावोगावी गेल्यानंतर तेथील कार्यकर्त्या महिलांनी रक्षाबंधन कार्यक्रमानिमित्त राख्या बांधून यावेळी लांडे यांच्यासोबत आनंद घेतला. आदिवासी वादळ देवरामजी लांडे यांच्या माध्यमातून सर्वसामान्य महिलांसाठी दसरा मेळावा, कोकण दौरा सहल व दिवाळी अशा सणांच्या माध्यमातून विविध समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यामुळे सर्वसामान्य महिला व कार्यकर्त्यांना लांडे यांचा नेहमीच अभिमान व आनंद होत असतो. देवरामजी लांडे यांना सर्वसामान्य जनतेसाठी विविध समाजोपयोगी कार्यक्रम करायला आवडतात. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना त्यांचा अभिमान वाटत असतो. आदिवासी वादळ देवरामजी लांडे यांचे सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांचे आधार कार्ड म्हणून ओळख आहे. आदिवासी वादळ न्यूज नेटवर्क, सोमतवाडी आश्रमशाळा.
दीप प्रदान करूया, कार्यक्रमाची सुरुवात. या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष आदिवासी वादळ देवराम शेठ लांडे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. तसेच लोकनियुक्त सरपंच पूनमताई भालेकर, प्रसिद्ध असे बालरोगतज्ञ सन्माननीय केदार डॉक्टर, त्याचबरोबर शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका गर्जे मॅडम, अधीक्षक, अधीक्षिका आणि माझे सर्व सहकारी शिक्षक या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी वीर क्रांतिकारक, वीर आदिवासी क्रांतिकारक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, ज्यांनी शून्यातून स्वराज्य निर्माण केले असे शिवछत्रपती, ज्यांनी दीनदुबळ्यांचा उद्धार केला, ज्यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, असे महान घटनापती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर ज्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी संपूर्ण आयुष्य पणाला लावलं असे राष्ट्रपिता महात्मा गांधी, त्याचबरोबर ज्यांनी आदिवासी समाजाच्या हक्कासाठी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले असे जननायक धरती आबा बिरसा मुंडा आणि या शूरवीरांचं, या महान वीरांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. आणि भाऊ त्यांना वचन देतो की मी तुझं आयुष्यभर रक्षण करेन. तर असा हा पवित्र सण आजच्या या दिवशी आहे. तरी आज या ठिकाणी आपल्या सन्मान्य मुख्याध्यापिका यांच्या हस्ते या ठिकाणी साहेबांचं रक्षाबंधन होत आहे. साहेबांचे या ठिकाणी आरती ओवाळून या ठिकाणी त्यांचं राखी बांधली जात आहे. सर्व उत्साहामध्ये, अतिशय आनंदामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. आपले सर्वांचे लाडके नेते माननीय श्री देवराम शेठ लांडे साहेब यांचं या ठिकाणी राखी, या ठिकाणी साहेबांना राखी बांधत आहेत. सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ, माझे सर्व सहकारी महिला शिक्षिका, त्याचबरोबर वर्ग 4च्या कर्मचारी, स्त्री अधीक्षिका, त्याचबरोबर सर्व विद्यार्थिनी यांच्याकडून या ठिकाणी साहेबांना राखी बांधण्यात येत आहे. मुक्त करण्याचा हा एक क्षण आहे. साहेबांच्या नेहमी पाठीमागे आहे. साहेब ही त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीला धावून जातात आणि म्हणूनच सर्वजण त्यांना आपला नेता मानतात. आहोत. जागतिक आदिवासी दिन आणि रक्षाबंधन हे आपले खूप जिव्हाळ्याचे सण आहेत आणि ते अतिशय उत्साहामध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी साजरे होत आहेत. आपल्या मुली अतिशय आनंदामध्ये, उत्साहामध्ये या ठिकाणी साहेबांची ओवाळणी करत आहेत, त्यांना राखी बांधत आहेत आणि साहेबही त्यांना वचन देत आहेत की मी नेहमी तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या प्रत्येक अडीअडचणीला मी धावत येणार आहे, असं वचन या राखीच्या माध्यमातून साहेब आपल्याला देत आहेत. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा रक्षाबंधन सण आणि कुठेही साजरा होत नसेल असा एक आगळावेगळा उपक्रम. जवळपास 500 ते 600 राख्या या ठिकाणी साहेबांना बांधण्यात येत आहेत आणि यातून आपण त्यांच्यावरचे प्रेम व्यक्त करत आहोत. आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थिनी या ठिकाणी साहेबांना राखी बांधत आहेत.
या ठिकाणी जागतिक आदिवासी दिन, त्याचबरोबर रक्षाबंधन हा या ठिकाणी आपल्या शाळेच्या प्रांगणामध्ये साजरा होत आहे. सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती आज खूप आनंद दिसत आहे. रक्षाबंधनाचा हा सण आपण साजरा करत आहोत. आपल्या भावाला ओवाळणी घालते, त्यांना राखी बांधते. एक आगळावेगळा उपक्रम या ठिकाणी आमच्या विद्यार्थिनी मार्फत या ठिकाणी साजरा केला जातो. आपले आधारस्तंभ आदिवासी वादळ माननीय श्री देवराम लांडे साहेब, त्याचबरोबर आमच्या सर्व महिला कर्मचाऱ्यांकडून या ठिकाणी राख्या बांधलेल्या आहेत. आता साहेबांच्या हातावरती जागा शिल्लक राहिलेली नाही बांधायला.
सर्वांनी या ठिकाणी यायचंय.
सर्व विद्यार्थी खाली बसून घ्यायचे. सन्माननीय देवराम शेठ लांडे साहेब यांचं स्वागत आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय श्रीमती गर्जे मॅडम यांनी असं करावं त्यांना विनंती करतो. शाल आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी मान्यवरांचं स्वागत होत आहे. आदिवासी वादळ आपले आधारस्तंभ, आपल्या अडीअडचणीला धावून येणारे आपले नेते यांचं या ठिकाणी शाळेच्या वतीनं शाळेच्या प्रमुख श्रीमती गर्जे मॅडम, सन्माननीय मुख्याध्यापिका यांच्या हस्ते या ठिकाणी साहेबांचं, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत आणि साहेबांचं स्वागत करायचं आहे. यानंतर बालरोग तज्ञ, सन्माननीय बालरोग तज्ञ डॉक्टर केदारी यांचं स्वागत आपल्या शाळेचे प्राध्यापक श्री गोडसे सर यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी केदारी डॉक्टरांचं या ठिकाणी शाल आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी गोडसे सर यांच्या हस्ते या ठिकाणी स्वागत होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. यानंतर आपल्या लोकनियुक्त सरपंच पूनमताई भालेकर यांचं स्वागत आपल्या शाळेचे अधीक्षक गायकवाड सर यांनी करावे त्यांना विनंती करतो. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. यानंतर डॉक्टर केदारी मॅडम यांचं स्वागत लांडे मॅडम यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. आपल्या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून उपस्थित असलेल्या डॉक्टर केदारी मॅडम यांचं या ठिकाणी आपल्या लाडक्या लांडे मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी स्वागत होत आहे. शाल श्रीफळ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
यानंतर आज दिनांक 9 ऑगस्ट 2025 दरवर्षीप्रमाणे संपूर्ण जगामध्ये जे काही आदिम जमाती आहेत या जमातींसाठी हा आजचा खूप महत्त्वाचा दिवस आहे. हा जो 9 ऑगस्ट आहे हा फक्त भारतामध्येच साजरा केला जात नसून संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. योगायोग आज या ठिकाणी बहीण भावाचा जो काही पवित्र नातं सण आहे तो रक्षाबंधनचाही सण या ठिकाणी आपण साजरा केलेला आहे.
आज खरं तर 9 ऑगस्ट, 9 ऑगस्टच्या या शासकीय कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी पहिल्या प्रथम शासकीय आश्रम शाळा सोमतवाडी मुख्याध्यापक सर्व शिक्षक सर्व डॉक्टर विनोदजी केदारी साहेब त्यांच्या मॅडम, या शाळेच्या मुख्याध्यापक, या शाळेचे सर्व शिक्षक, सर्व कर्मचारी वर्ग आणि विद्यार्थी, खरं तर आज या ठिकाणी 9 ऑगस्टमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम आहे, गावागावामध्ये कार्यक्रम आहे. क्रांतिकारक वीरांचा त्या ठिकाणी मिरवणुका निघतात मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये वापर होतो आणि त्याच पद्धतीने त्या धर्तीवरती खरं तर आज शासकीय आश्रम शाळा सोमतवाडी या ठिकाणी केलेला आहे. म्हणून मी तुम्हाला धन्यवाद देतो. शिक्षक मंडळींना अत्यंत या ठिकाणी आता मी डॉक्टर साहेबांना धन्यवाद देतो की त्यांनी शिक्षकांचा या ठिकाणी सामुदायिक सत्कार केला. ते गेल्या वर्षी बोलले ते का केला तर 100% निकाल लागला म्हणून केला, म्हणून शिक्षकांचा दिवस केला जातो. शेवटी आज या ठिकाणी हा जोडून कार्यक्रम आल्यामुळे मला पण वाटलं गरजे सर आज तर काहीतरी तांत्रिक अडचणामुळे दुःखामध्ये बाहेर गेले, तर त्यांनी सूचना केली का या ठिकाणी बा या शाळेतल्या ज्या विद्यार्थिनी आहेत यांना आई वडील त्यांचे भाऊ घरी असतात गावाला आणि त्यांना पण जाणीव झाली पाहिजे शाळेतल्या विद्यार्थ्यांना की आज रक्षाबंधन आहे आणि आज रक्षाबंधन आज जोडून या ठिकाणी सण आल्यामुळं मी पहिल्या प्रथम गर्जे सरांना धन्यवाद देतो का गर्जे सरांनी या विद्यार्थ्यांनी आणि या शिक्षकांनी खरं तर राख्या उपलब्ध करून दिल्या म्हणून शिक्षकांचा एकदा शेवटी सण आहे, हा मोठा सण आहे आणि म्हणून या ठिकाणी आज मोठा कार्यक्रम आहे. आता जुन्नरला रॅली निघणार आहे, नंतर घोडेगावला मोठा कार्यक्रम आहे, आंबेगाव तालुक्यात आपल्या ऑफिसला कार्यक्रम आहे, खेड तालुक्यामध्ये कार्यक्रम आहे. खरं तर त्या ठिकाणी पिंपळवंडीला आपल्या पारधी समाज, आदिवासी समाजाचा डॉक्टर साहेब कार्यक्रम आहे. मला पाच ठिकाणी कार्यक्रमाला जायचं, त्याच्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो. जी गाणी होतील, बोलल्याप्रमाणे प्रत्येक गाण्याला 100 रुपये, 100 गाणी झाली तरी तेवढे पैसे देणार, तुम्ही काळजी करू नका. अशा प्रकारचा मी व्यवस्था करतो आणि पैसे जाताना रोज देऊन जातो. कमी पडलं तर मॅडम आहे तिथं. मुलांसाठी कधी कमी नाही, कारण ही शाळेतली मुलं म्हणजे ही गुलाबाची फुलं आहेत आणि ही आमची मुलं आहेत. मग त्यामुळे नातवंडासारखे असतील, मुलासारखे असतील, या ठिकाणी सर्व मुली आणि ही कन्या शाळा आहे. सर, मी तुम्हाला धन्यवाद देतो. ही कन्या शाळा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज योगदान काय भेटलं बघा. कन्या शाळेमध्ये आज रक्षाबंधन कुणाच्या हस्ते? मुलींच्या हस्ते, मुलींच्या हस्ते, आणि ते बी खुशी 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 खुशी. रक्षाबंधनाचा कार्यक्रम अत्यंत पारदर्शकपणे झाला आणि 9 ऑगस्ट त्या ठिकाणी गाणे आता 20 का 25 गाणे, सगळे गाणे होतील. 12 वाजेपर्यंत सगळं पूर्ण होईल. तुमच्या गाण्यांचे पैसे मी तुमच्याकडे रोज देऊन जातो. उरलेली अजून जरी गाणे वाढली तरी मॅडम देतील, काळजी करू नका. तुम्ही त्या पद्धतीने चांगलं काम करा, चांगला अभ्यास करा. आणि या सुमतवाडीच्या कन्या शाळेची माझी एक तरी विद्यार्थी भविष्य काळामध्ये खरोखर तिला खूप मोठं व्हा. फार आता बघता आहोत आपण राष्ट्रपती आपली आदिवासी महिला राष्ट्रपती म्हणजे आपण तुम्ही काय कमी नाही, तुम्ही रगरागिनी आहात, रगरागिनी तुम्ही आहात. आणि तुम्ही निश्चितपणे या सुमतवाडी शाळेतल्या शिक्षकांना मी धन्यवाद यासाठी देतो की प्रत्येक वर्ष त्या शाळेचा पहिला नंबर येतो, त्याच्यामध्ये प्रत्येकाचा खारीचा वाटा आहे, शिपायाचा आहे, या ठिकाणी स्वयंपाक वाढणार तसं खारीचा वाटा आहे. आणि म्हणून सर्वांसाठी मी या ठिकाणी खरं तर आज रक्षाबंधनाच्या वतीने आणि मी खरं तर 9 ऑगस्ट सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. आणि पुढच्या कार्यक्रमात जाण्यासाठी मला परवानगी द्या. म्हणून सर्व गाणे पुढे होतील, अधिक काही न बोलता परत एकदा मी सर्व मुलींना खरं तर रक्षाबंधनाच्या आणि 9 ऑगस्टच्या खुशी खुशी शुभ आशीर्वाद देतो, खुशी खुशी शुभ आशीर्वाद देतो. खुशी खुशी हा शब्द माझा महाराष्ट्रात गेलाय. महाराष्ट्रात खुशी खुशी म्हणलं का आलं वादळ, गाडी आली का आलं वादळ. आपल्या गाडीवर नाव काय? गाडीवर नाव काय?
आदिवासी वादळ.
गाडीवर नाव काय?
आदिवासी वादळ.
खुशी खुशी. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपल्या मनोगताने फुलल्या माझ्या शाळेच्या कळा, आपल्या मनोगताने फुलल्या माझ्या शाळेच्या कळा. जसं
नंतर तयार व्हायचं, जास्ती चालू आहे. आता पूर्वी आपल्यापुढे.